सर्वात अविश्वसनीय कृषी यंत्रे आणि कल्पक साधने, शेतकऱ्यांचे काम सोपे करणारे आविष्कार. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात अविश्वसनीय आणि कल्पक कृषी यंत्रे आणि साधने याबद्दल माहिती घेणार आहोत, जी आपल्या शेतीच्या कामात चमत्कार घडवू शकतात. शेती क्षेत्रात नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपण कसे अधिक उत्पादन घेऊ शकतो आणि कामही कसे सोपे करू शकतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओतून मिळेल. पिकांची लागवड आणि जमिनीची तयारी करणारी यंत्रे. स्मार्ट सीड ड्रिल, अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज असलेले हे यंत्र पिकाची अचूक अंतरावर लागवड करते. मिनी रोटावेटर, छोट्या शेतीसाठी उपयुक्त, जमिनीची योग्य तयारी करण्यासाठी हे यंत्र खूपच प्रभावी आहे. लेझर लँड लेव्हलर, शेतीच्या जमिनीला सपाट करण्यासाठी वापरले जाते, ज्यामुळे पाण्याची योग्य व्यवस्थापन होते. सिंचन व्यवस्थापन यंत्रे, ऑटोमॅटिक ड्रिप इरिगेशन सिस्टीम, पाण्याचे नुकसान टाळण्यासाठी आणि पिकांना अचूक पाणी पुरवण्यासाठी उपयुक्त. स्प्रिंकलर सिस्टीम, पिकांना आवश्यक तेवढेच पाणी देणारे हे उपकरण शेतकऱ्यांना पाण्याची बचत करण्यात मदत करते. कीड व रोग नियंत्रक साधने, स्मार्ट स्प्रेयर ड्रोन, पिकांवर योग्य प्रमाणात कीटकनाशक फवारणी करणारे ड्रोन, ज्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ वाचतो. जैविक कीटकनाशक फवारणी यंत्र, शेतकऱ्यांना जैविक पद्धतीने कीड नियंत्रण करण्यात मदत करणारे हे यंत्र पर्यावरणास अनुकूल आहे. कापणी आणि पशुधन व्यवस्थापन यंत्रे, मल्टीक्रॉप हार्वेस्टर, विविध पिकांची कापणी करणारे हे यंत्र शेतकऱ्यांचे काम अधिक सोपे करते. ऑटोमॅटिक मिल्किंग मशीन, गाई म्हशींचे दूध काढण्यासाठी उपयुक्त, ज्यामुळे वेळ आणि मेहनत दोन्हींचीही बचत होते.
आधुनिक तंत्रज्ञानाचे आविष्कार. पशुधन ट्रॅकिंग सिस्टीम, आपल्या पशुधनाचा आरोग्य आणि जागेचा मागोवा घेण्यासाठी उपयुक्त. मल्चिंग फिल्म्स आणि बायोडिग्रेडेबल प्लास्टिक, जमिनीची आर्द्रता टिकवण्यासाठी आणि तण नियंत्रणासाठी प्रभावी. प्रगत तंत्रज्ञानाने सज्ज कृषी यंत्रे, स्मार्ट farming रोबोट्स, रोबोटिक तंत्रज्ञानाचा वापर करून विविध शेतकामे जसे की रोपण, कापणी आणि निरीक्षण करणे. सोलर पॉवर्ड पंप्स, विजेची गरज न लागणारे हे पंप्स सौर ऊर्जेचा वापर करून पाणी पुरवतात. शेतकरी मित्रांनो, या अविश्वसनीय कृषी यंत्राच्या सहाय्याने आपण आपल्या शेतीत क्रांतिकारी बदल घडवू शकता. या यंत्राचा वापर करून आपला वेळ, मेहनत आणि खर्च कमी होऊ शकतो. जर तुम्हाला या यंत्राबद्दल अधिक माहिती हवी असेल तर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.